नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी जाधववाडीमध्ये आहे. जाधववाडी हनुमान मंदिर या ठिकाणी हनुमान जयंती निमित्त सालाबाद प्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गत वर्षाच्या एक्केचाळीस वर्षाच्या परंपरेनुसार हा अखंड हरिनाम सप्ताह व हनुमान जयंती जाधववाडी गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मित्रांनो, या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हनुमान जयंती दिवशी होणार आहे. या दिवशी काल्याचे कीर्तन हरिभक्त परायणकार गोरख महाराज घाडगे यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. तरी पांढरवाडी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी सर्व भाविकांनी या काल्याच्या कीर्तनाचा व अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती जाधववाडी ग्रामस्थामार्फत करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूज साठी सातारा जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर पवार, माणदेश न्यूज, जाधववाडी.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, समाधी हरीची समतुटी विना. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे,
केशवराज सकळ सिद्धी
वृद्धी सिद्धी निधी अवघीचा उपाय. नित्य सत्य नीत हरी पाठ जाती.
काळे काळ त्याशी नपाय
रामकृष्ण वाचा आनंद राशी तप. हरी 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 मंत्र शिवाता.
म्हणते देवाचा तया मोक्ष.
ज्ञानदेवा पाठ नारायण नामा.
भाविजे उत्तम निजस्थान.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
पुण्याची गणना कुणावरी.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी.
अद्वैत कुसरी विराजाने.
समबुद्धी घेता समान श्री हरी.
हरी झाला.
सर्व घटी राम हरी एक.
प्रभात
ज्ञान देवाचे ती हरी पाठ नेमा.
नाही आश्रम मुक्त झालो.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
पुण्याची गणना कोणा करी.
हरी बुद्धी जपे तो नरा दुर्लभ.
वाटती सुलभ रामकृष्ण.
रामकृष्ण नामे उन्मनी सागरी.
भयाची लगली सकळ सिद्धी.
किती बुद्धी धर्म हरी पाठी आले.
छोटा व्हिडिओ बनवा की. पंचणी वाले साधू छोटा व्हिडिओ बनवा एक पोरींचा फक्त.
ज्ञानदेव नाम रामकृष्ण शाखा.
तेणे दश दिशा समाराम.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
हरी पाठ घेते मुखे जरी गाय.
पवित्राची होय देह त्याचा.
तपाचे सामर्थ्य सुखी नरा भूत. माता पिता माता सपुत्र अपार.
चतुर्भुज नर होऊन गेले.
ज्ञान गुण कम्य ज्ञानदेवा लागले.
दिसले माझ्या हाती.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हे जाधववाडीमध्ये जो सप्ताह चालू आहे याला किती वर्ष झाले?
बेचाळीस.
हे कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे?
सकाळी आठ ते बारा ज्ञानेश्वरी पारायण, दुप संध्याकाळी तीन ते पाच परत ज्ञानेश्वरी पारायण, परत सहा ते आठ हरिपाठ, नऊ ते अकरा हरिकीर्तन, नंतर जागर आणि पहाटे चार ते सहा काकडा.
काल्याचं कीर्तन कधी आहे?
हनुमान जयंती दिवशी.
हनुमान जयंतीची.
हां,
कार्य गावामध्ये अजून काय कार्यक्रम होतात?
बाकीचे सांस्कृतिक पण कार्यक्रम होतात, हळदी कुंकू, संगीत खुर्ची आणि छोटे मोठे असतात ते मुलांचे खेळ असतात.